जालन्यामध्ये एकवीस आणि चोवीस तारखेला मराठा क्रांती मोर्चा आणि शिवप्रेमी संघटनांतर्फे आंदोलन करण्यात येणार आहे. आपल्यासोबत यावेळेस सगळे कार्यकर्ते इथे आहेत. दादा, काय सांगणार आपण?
शिवद्रोही प्रशांत कोरटकर ज्यांनी राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अतिशय घाणेरडं बोलून त्याची जी संस्कृती आहे आणि ज्या संस्कृतीमध्ये तो वाढलाय, ज्या घाणीमध्ये तो वाढलाय, ती त्यांनी त्यातून दाखवून दिली. आणि दाखवून दिलेले असताना सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श सांगणारे सरकार, आदर्श सांगणारे राज्याचे मुख्यमंत्री जे स्वतः गृहमंत्री आहेत असे देवेंद्र फडणवीस, हे सातत्यानं त्याला प्रोटेक्शन देत आहेत इनडायरेक्टली आणि त्याला अटक होणार नाही, त्याला तुरुंगात जावं लागणार नाही, अशा पद्धतीनं ते त्या पद्धतीनं त्याला मदत करतायत. ज्या दिवशी ही घटना उघडकीस आली त्या दिवशी सकाळीच त्याला अटक करायला पाहिजे होती, पण तो अटक केली नाही. त्याला कोर्टामध्ये जायची संधी दिली. पाच वाजल्यानंतर अर्ज टाकून त्याला काही दिवसाचं संरक्षण दिलं. त्याने फोन फॉर्मॅट करून त्या ठिकाणी दाखल केला, पोलिसाला सहकार्य केलं नाही. आणि एवढं असताना सुद्धा काल चार साडेचारला कोल्हापूर सत्र न्यायालयानं त्याला संरक्षण नाकारलं, त्याचा जामीन अर्ज फेटाळला, तरीही राज्य सरकार त्याला अटक करत नाही. औरंगजेबाची जी कबर आहे त्या ठिकाणी गेल्या साडेतीनशे वर्षापासून ही मराठ्यांच्या सर्वोच्च शौर्याची निशाणी आहे. सत्तावीस वर्ष सातत्यानं औरंगजेब दिल्लीची राजधानी सोडून या महाराष्ट्रामध्ये आला, स्वराज्यामध्ये आला, एक एक किल्ला तो जिंकत होता. छत्रपती संभाजीराजाच्या मृत्यूनंतर तर स्वराज्य माझ्या ताब्यात आला असं त्याला वाटत होतं. त्यानंतर साडेचार ते पाच वर्ष छत्रपती राजाराम राजाराम महाराज आणि त्यानंतर साडेसात वर्ष रणरागिणी तारा राणीने त्याच्या विरुद्ध लढा दिला, घोड्यावर बसून युद्ध केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचे जे साडेतीनशे किल्ले होते त्यातला एकही किल्ला त्यांनी औरंगजेबाला जिंकू दिला नाही. त्याला एवढा सळो की पळो करून सोडला त्यांनी आपल्या सेनेच्या माध्यमातून, संताजी धनाजी या सेनापतीच्या माध्यमातून, की त्याला झोप लागत नव्हती, त्याची झोप भीतीने उडाली होती आणि तो तंबूच्या बाहेर पडणं सुद्धा बंद झालं होतं. त्याला दिल्लीला जायचं होतं, पण मराठ्याच्या दहशतीनं आणि कुठून हल्ला होईल हे त्याला कळत नव्हतं. त्यामुळे तो दिल्लीकडे सुद्धा जायचं, त्या महाराष्ट्राच्या बाहेर जायचं सुद्धा त्याच्यामध्ये धैर्य राहिलं नव्हतं. आणि धैर्य संपून विपन्नास्त अवस्थेमध्ये त्याचं अहमदाबादला निधन झालं. परंतु त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की माझ्या गुरुजवळ माझी कबर करा, म्हणून खुलताबादला त्याची कबर आहे. आणि आपण ज्या पद्धतीने म्हणतो की मे की मेल्यानंतर वैर संपलं पाहिजे, त्या पद्धतीनं छत्रपती तारा राणी असतील, शाहू महाराज असतील, यांनी त्याला वागणूक दिली. साडेतीन वर्ष वर्ष त्याचं हेच नाही आणि मराठ्याच्या सर्वोच्च शौर्याचं ते प्रतीक आहे.
तारा राणीच्या शौर्याचं ते प्रतीक आहे, ज्या तारा राणीवर या राज्याने प्रचंड अन्याय केलेला आहे. तारा राणीचा इतिहास, तारा राणी काय आहेत, औरंगजेबासारख्या महाबलाढ्य शत्रूला त्यांनी घोड्यावर बसून कसं युद्ध केलं असेल, कसा पैसा गोळा केला असेल, सैनिक गोळा केले असतील, किल्ले ताब्यात ठेवले असेल, हा कुठलाही इतिहास समोर आलेला नाही. आणि त्यामुळं औरंगजेबाची कबर जी निशाणी आहे ती असलीच पाहिजे. आणि तारा राणीचा जो सगळा इतिहास आहे हा राज्य सरकारनं तातडीने या ठिकाणी प्रसिद्ध केला पाहिजे आणि तारा राणीची प्रतिमा मंत्रालयापासून राज्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये लावली पाहिजे आणि पुतळे त्यांचे उभे केले पाहिजेत, अशी आमची या ठिकाणी जाहीर मागणी आहे.
अं, दादा, साडेतीनशे वर्षांपर्यंत हा विषय कोणी काढला नाही, नेमका आता हा विषय काढला जातोय, काय वाटतं तुम्हाला?
हा विषय यांना काही छत्रपती शिवाजी महाराजांविषयी प्रेम आहे असं यातून काही दिसून येत नाही. उलट या बाबीचा फायदा घेऊन शिवभक्तांच्या भावना भडकवून समाजा समाजामध्ये दुही निर्माण करायचं आणि अस्थिर वातावरण करायचं, या ठिकाणी असलेले जनतेचे प्रश्न बाजूला ठेवायचे आणि दुसरीकडेच या लक्ष वेधण्यासाठी ही सगळी खटाटोप चालू आहे असं वाटतं.
थडगं काढण्याला आमचा विरोध आहे. याच्यासाठी आमचं हे आंदोलन मोठं राहणार आहे आणि शक्यतो हे राज्यव्यापी होऊ शकेल.
दादा, आता हा विषय निघालेला आहे, एकीकडे सरकार या गोष्टीला चांगल्या पद्धतीने हाताळत नाहीये, त्यामुळे हा प्रश्न वाढलेला आहे. काल नागपूरमधलं प्रकरण दिसलं, काय वाटतं तुम्हाला सरकारबद्दल?
ते सरकारबद्दल के शेतकऱ्याचे मूळ प्रश्न आहे, म्हणजे सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही आणि इतर जे अं, प्रश्न आहेत ते डायव्हर्ट करण्यासाठी सरकारनं हा मुद्दाम डाव रचलेला आहे. सर्व सरकार त्यांना जे जे असेल, समजा प्रशांत कोरटकर असेल, त्यांना त्यांचा पाठिंबा आहे असं त्याच्यावर सिद्ध होते.
भविष्यामध्ये पन्नास वर्षानं शंभर वर्षानं तुमच्या मुलांना विचारलं, नातवानं विचारलं की बाबा औरंगजेब होता तर मग कुठं मेला तो? देशात तर त्याचं कुठंच काही थडगं नाही, मग काय करायचं? मग काय उत्तर देणार आपण त्यांना? प्रत्येक वेळेस हा इतिहास सांगणार की ती तीनशे वर्ष होतं, नंतर मग यांनी मागणी केली, थडगं काढलं. एकंदरीत हा छत्रपती शिवाजी महाराजाचा इतिहासाला छेडछाड करायची, छत्रपती शिवाजी महाराजाचा इतिहास बदनाम करायचा एकीकडं, आणि दुसरीकडं सरकारी पक्षाच्या आतापर्यंत असं होतं की विरोधी पक्षाचे लोक काहीतरी दंगली कुठेतरी करायची, आता सरकारचेच लोक सकाळी आंदोलन करतात, दुपारी त्यांच्यावर पोलीस केस होते आणि संध्याकाळी दंगल होते. हे सर्व सुनियोजित आहे. आणि दुसरी गोष्ट कुठं होतंय ते सेफ जागा, गृहमंत्र्याचं होमटाऊन, केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्र्याचं होमटाऊन, इथे ह्या दंगली होतात. याचे मग कारण काय? आणि हे झाल्यानंतर आता दो दिवसभर चालू आहे, मास्टरमाइंड दंगलीचा सापडला, दंगलीचा मास्टरमाइंड कोण? दंगलीचा मास्टरमाइंड तोच की जो तुम्ही ठरवणार, गृह खातं ठरवणार, तुम्ही त्याचं एफ I R मध्ये नाव टाकणार. सकाळी ज्यांनी ही आग लावली, ज्यांनी दोन समाजामध्ये दुही पेरली, ते हिरवं काय धुडकं जाळलं, त्याच्यावर काय आयती होत्या म्हणून त्याची अफवा केली. दिवसभर अफवा उठली असताना गृह खात्याला माहित नाही का की मुद्दाम हे मुस्लिम समाजाला चिथवण्यासाठी काय केलंय? आणि त्यांच्या त्या माथेपूर्ण मग काहीतरी रात्री दंगली केल्या. यांना महाराष्ट्र पेटवायचा आहे. का महाराष्ट्र पेटवायचा आहे? कोरटकर सुटला पाहिजे, सोलापूरकर सुटला पाहिजे. शेतकऱ्याच्या माल सोयाबीनला भाव पाच हजाराच्या पुढे जात नाही, तुरीचा अजून खरेदी केंद्र चालू नाहीत, तुरीचा भाव आता सहा हजारावर आलेत, शेतकऱ्याच्या खताचे भाव वाढलेत, इकडं लोकांना पिण्याच्या पाण्याचे प्रॉब्लेम आहेत, शेतकऱ्याचं अजूनही अनुदान येत नाही, शेतकऱ्याचा दुष्काळ येत नाही, लाडकी बहिणीचा निधी रद्द केलाय. हे सर्व समाज यांच्या विरोधात जाईल. आणि दुसरी गोष्ट, जर दंगल नाही पेटवली तर यांना सरकार येत नाही. हे भारतीय जनता पार्टीचा आतापर्यंतचा इतिहास आहे. उद्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागण्याची शक्यता आहे, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, त्या जर निवडून आणायचे त्याला दंगली करावं लागतील, तरच कटिंग बटिंग होईल की त्याशिवाय यांना यांचं सरकार येऊ शकत नाही आणि हे पुन्हा उघडे पडतील. हे मशीन निवडून आले हे पुन्हा सिद्ध होईल.